नमस्कार, माझे नाव आहे प्रिया शिवसिंग झोरे. मी आत्ता आठवी संस्कारमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे भैरव विद्यालय. धडा 11वा, स्वामी विवेकानंदांची भारत यात्रा. ज्या देशाचे आपल्याला सेवा करायची आहे, ज्या समाजाची आपल्याला सेवा करायची आहे तो देश, तो समाज एकदा डोळ्याखालून घालावा म्हणून स्वामी विवेकानंदांनी हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत भ्रमण केले. परब्रह्माच्या वास्तव्यामध्ये स्वामी विवेकानंद काही इंग्रजी ग्रंथाचे खंडाच्या खंड वाचत असत. ते रोज एक खंड वाचायचे आणि तो ग्रंथपालाला परत करायचे. त्यांनी तीन खंड एका दिवसात वाचून परत केले. ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याला विचारले, स्वामीजी न वाचता पुस्तक परत करतात वाटतं, कारण एका दिवसामध्ये एवढा मोठा खंड वाचून होणे हे शक्यतेच्या बाहेर आहे. असे खंडच शकत नाही. काही लोकांना ग्रंथालयातून जाडी जाडी पुस्तकं न्यायची आणि न वाचता ती परत करायची अशी सवय आहे. थोडं चाळायचं आणि वाचल्यासारखं दाखवायचं. तसंच बहुतेक हा साधू करत असेल. शिष्याने हे सगळं स्वामीजींना सांगितले. चौथ्या दिवशी चौथा खंड घेण्यासाठी स्वामीजी स्वतः गेले. त्यांनी तो ग्रंथपालाकडे मागितला आणि त्याला सांगितले, पहिले तीन खंड माझे पूर्ण वाचून झालेले आहेत. तुम्हाला शंका असेल तर त्याला तुम्ही काहीपण विचारू शकता.